शिक्षण मंत्र्यांच्या मतदारसंघात शिक्षण भरती घोटाळा शिक्षक भरती घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अनिल देशमुख यांची मागणी राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या मतदारसंघात मालेगाव इथं झालेल्या शिक्षण भरती घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी केली आहे या घोटाळ्यात नव्या तुकडींना मान्यता देताना बनावट कागदपत्रांचा वापर झाल्याचा आरोप त्यांनी केला देशमुख म्हणाले की काही अल्पसंख्याक शाळांमध्ये एकच व्यक्ती दोन शाळांमध्ये नोकरी करतोय तर शंभर पेक्षा अधिक बोगस शिक्षकांची भरती करण्यात आली या संदर्भात सध्या नागपुरात चौकशी सुरू असली तरी चौकशी राज्यस्तरी पातळीवर व्हावी अशी मागणी त्यांनी केल्या शिक्षण मंत्र्यांच्या मतदारसंघातच जर असे प्रकार घडत असतील तर सेवानिवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली चौकशी नेमावी असं देशमुख यांनी स्पष्ट केलं त्यांनी या प्रकरणात मुख्यमंत्री आणि राज्य सरकारनेही त्वरित निर्णय घेण्याचं आवाहन केलंय राज्यातील इतर जिल्ह्यांमध्येही अशाच प्रकारचे गैरप्रकार सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली आहे सरकार जर चौकशी करत नसेल जा तर न्यायालयात जाण्याचा विचार सुरू असल्याचं देशमुख यांनी सांगितलं शिक्षक भरतीतील हा घोटाळा व्यापम घोटाळ्यापेक्षाही मोठा असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आपल्या सर्वांना कल्पना आहे की शिक्षण भरतीचा घोटाळा हा फक्त नागपूर जिल्ह्या पुरताच नाही तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये हा घोटाळा आहे आपल्याला माहीत आहे की आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री मान्य दादाजी भुसे यांचा मतदारसंघ मालेगाव शिक्षण मंत्र्याच्या मतदारसंघातसुद्धा हा अतिशय मोठा घोटाळा शिक्षक शिक्षक घोटाळा आहे दादा भुसे शिक्षणमंत्री यांच्या मालेगाव मतदारसंघामध्ये नवीन तुकडीला मान्यता देणं असं आहे की नवीन तुकडीला मान्यता देऊ नये अशा पद्धतीचा जी आर अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराला निघाला असतानासुद्धा मालेगावमध्ये बॅकडेटमध्ये मागच्या तारखेमध्ये तुकड्यांना मान्यता देण्यात आली आणि जवळजवळ शंभरच्या वरती बोगस शिक्षक बनावट कागदपत्र तयार करून तिथे त्यांना नोकरी देण्यात आली त्याचबरोबर ज्या तुकड्या दिल्या जातात त्याचं स्थलांतरसुद्धा बनावट कागदपत्र तयार करून मालेगावमध्ये झालेला आहे त्याच्यामुळे मागेच मी सांगितलं होतं हा जो घोटाळा आहे फक्त बोगस शालार्थ आय डी हा तर विषय आहेच पण एकच व्यक्ती दोन दोन शाळेमध्ये त्याला नोकरी आहे अल्पसंख्याकच्या शाळेमध्ये सुद्धा त्यानिमित्तानं मोठ्या प्रमाणात घोटाळा आहे त्याच्यामुळे शिक्षण मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये जर असा इतक्या मोठ्या प्रमाणात घोटाळा जर शिक्षक भरतीचा होत असेल तर मी मागेच माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की त्यांनी रिटायर्ड हायकोर्ट जज याच्या माध्यमातून एक कमिटी तयार करून त्याच्या माध्यमातून हा संपूर्ण महाराष्ट्रातला जो अनेक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा घोटाळा आहे त्या घोटाळ्याची चौकशी करावी अशी मी परत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो नागपूरमध्ये त्यांनी एक एस आय टी निर्माण केली ती चौकशी करते आहे पण राज्याच्या स्तरावर जर असं जर रिटायर्ड हायकोर्ट ज्याच्या माध्यमातून नियंत्रणाखाली एक समिती तयार करून त्याची चौकशी संपूर्ण महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये जिथे मोठ्या प्रमाणात तक्रारी येत आहे तिथे जर झाली तर चांगल्या पद्धतीनं हा घोटाळा पुढे येऊ शकेल आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी किंवा राज्य शासनाने तशा पद्धतीचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा ही माझी राज्य शासनाला विनंती आहे आपको महाराष्ट्र में कई जिलों में शिक्षक भर्ती का घोटाला हुआ है तो लेने का ऐसा है कि जब लाडली बहना योजना चालू की उसी टाइम सरकार ने उसकी छानबीन अच्छे ढंग से करने को होना था चुनाव में इसका फायदा होना चाहिए करके जल्दबाजी में जिसने जिसने अर्जी की जो जो लाइन में लगा वो सरकारी नौकरी में हो या सरकारी नौकरी में नहीं हो सभी को दिया गया लेकिन उसमें सरकारी जो नौकरी करती है हमारी महिला उनको भी वहां पे दिया गया है अब उनको लगा कि सभी महिलाओं के लिए शायद ये राज्य शासन ने लाडली बहन योजना लाए करके उनको लगाऊंगा करके वो भी लाइन में लग गई अपनी ये उसी टाइम देखना था सरकार ने कि इसमें राज्य शासन के जो कर्मचारी जो महिला है उन्होंने उसी टाइम बोल, बोलना था कि लाडली बहन को हम अनुदान दे रहे मदद दे रहे लेकिन जो लाडली बहना हमारी शासकीय नौकरी में हैं उनको हम ये योजना का लाभ नहीं देंगे ऐसा ऐलान करते तो ऐसा नहीं होता था सिर्फ चुनाव के लिए ये योजना लाएगी फिर वो शासकीय महिला हो या गैर शासकीय हो या नहीं हो उसको सबको दिया गया अभी जो शासकीय जो एम्प्लॉई है उन्होंने जो पैसे उठाए उनको उनसे वापस लेना चाहिए और जिन्होंने उनको ये अर्जी मंजूर की जो जो अधिकारी ने उनकी है, बिना देखे बिना छानबीन किए जो अर्जी मंजूर की उनके ऊपर भी कार्रवाई होना चाहिए लवकर वह जन्ना निव लड़वाहता है जनता वाट पाहता है नऊ नऊ वर्षापासनं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नाही महानगरपालिका जिल्हा परिषद नगरपालिका पंचायत समिती त्या नगरपालिकेमध्ये आणि महानगरपालिकेमध्ये इतकी वाईट परिस्थिती आहे असं आहे की नगरपालिका महानगरपालिकेमध्ये जर स्थानिक लोकं पदाधिकारी जर निवडून आले तर ते चांगल्या पद्धतीने कारभार पाहू शकतात लोकांच्या ज्या अडचणी आहेत ते त्यांच्याकडे चांगल्या पद्धतीने मांडू शकतात त्यांचं ऐकून घेतात पदाधिकारी आणि त्या पद्धतीनं नगरपालिकेमध्ये किंवा महानगरपालिकेमध्ये जाऊन त्याच्या बाबतीत काम करतात ते काम झालं पाहिजे म्हणून आता अधिकाऱ्याच्या भरोशावर संपूर्ण नऊ वर्षापासून अधिकाऱ्याच्या भरोशावर नगरपालिका महानगरपालिका अनेक महानगरपालिका नगरपालिकेमध्ये पिण्याचा प्रश्न आहे साफसफाईचा प्रश्न आहे असे अनेक प्रश्न आहेत पण त्याच्याकडे लक्ष द्यायला कोणी तयार नाही कारण की कोणी पदाधिकारी नाही नऊ no, नऊ no, वर्षापासून तुम्ही जर निवडणुका घेणार नसेल तर कसं होणार आहे त्यामुळे आता सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यामुळे लवकरात लवकर राज्य शासनाने निवडणुका घेतल्या पाहिजे अशी जनतेची मागणी आहे आणि ज्यांना निवडणुका लढवायची आहे त्यांची मागणी आणि कस आहे आरोप होत आहेत पण त्याच्यामध्ये सत्यता तर पाहिजे आरोप तर कोणी करू शकते आज आम्ही हे आरोप करतोय याचे कागदपत्र दाखवतोय त्याचं पत्र मी आहे मुख्यमंत्र्यांना याची कागदपत्र दाखवतोय असं नाही तोंडी आरोप करतोय आम्ही सगळे कागदपत्र मालेगाव मध्ये कसा घोटाळा झाला याची कागदपत्रासहित मी तक्रार करतोय असं तोंडी तक्रार करत नाही कागदपत्र सुद्धा त्यानिमित्तांना आपल्याकडे मी देतोय राज्य शासनाला सुद्धा हे कागदपत्र मी पाठवणार आहे घोटाळ्याची बंद झालेली नाही आम्ही भ्रष्टाचार पुन्हा कसं आहे की आता राज्य शासन महाराष्ट्रामध्ये येऊन आता जे जे काही युतीचं शासन आहे येऊन किती महिने झाले आपल्याला कल्पना आहे दुर्दैवाची गोष्ट आहे की अनेक जिल्ह्यामध्ये अजूनसुद्धा पालकमंत्र्याचा निर्णय होऊ शकला नाही शेवटी कोणत्या जिल्ह्याचा कोणाला पालकमंत्री करायचा हा राज्य शासनाचा निर्णय आहे रायगडचा पालकमंत्री अजून झाला नाही नाशिकचा पालकमंत्री झाला नाही अनेक जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांच्या बाबतीत वाद चालू आहे मला समजत नाही सहा सहा महिने जर तुमचे पालकमंत्री त्या जिल्ह्याला तुम्ही देश देऊ शकत नसाल आणि त्याच्या बाबतीत जर निर्णय घेऊ शकत नसाल तर ही अतिशय दुःखाची गोष्ट आहे काय तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे रायगडच्या बाबतीत तो एकत्र बसून घ्या काय तुम्हाला निर्णय नाशिकच्या बाबतीत घ्यायचा आहे तो एकत्र बसून घ्या पण एखाद्या जिल्ह्याला सहा सहा महिने पालकमंत्रीपद नसणं हे काही प्रशासनाच्या दृष्टीनं योग्य नाही राज्य शासनाच्या सुद्धा योग्य नाही काल मान्य शरद पवार साहेब माननीय अजित पवार साहेब आणि साखर संघाचे जे अनेक पदाधिकारी आहेत त्यांची काल बैठक साखर संघामध्ये होती आता साखर संघाच्या बैठकीमध्ये जे त्यांचे सगळे सभासद आहेत किंवा सागर संघाचे जे कोणी पदाधिकारी आहेत त्यांची एकत्र बैठक झाली एवढी संपूर्ण वर्तमानपत्रामध्ये माहिती आली आहे आणि अशा पद्धतीच्या बैठका साखर संघामध्ये होतात किंवा बारामती शिक्षण त्यांचं जे मंडळ आहे त्याच्यामध्ये सुद्धा होतात किंवा अनेक ठिकाणी अशा पद्धतीच्या बैठका शासकीय बैठका बैठ होत राहतात तुम्ही जी शंका घेताय असं काही नाही मी मागे सांगितलं की आमच्या पक्षामध्ये शरद पवार साहेबांचा पक्ष आणि अजित पवारांचा पक्ष एकत्र येण्याच्या बाबतीत कुठेही चर्चा नाही मुख्यमंत्री त्याची माहिती घेतो मागे मी काही ओझरत वाचलं ते त्याची माहिती घेतो अंगणवाडी सेविकाही आता शिक्षिका होणार आहे त्यांना वर्षाचं शिक्षणाचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे आणि त्यांना जर अंगणवाडी सेविका महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगलं काम करत आहेत त्या जर त्यांचं जर शैक्षणिक पात्रता असेल आणि त्यांना जर व्यवस्थित शिक्षण दिलं तर त्यासुद्धा चांगल्या शिक्षिका होऊ तो शकतात नाही नाही दादा भुसे स्वतः मी त्यांना म्हणणार नाही त्यांच्या मतदारसंघामध्ये असा घोटाळा झालेला आहे

पुढे सुद्धा अजून विनंती करू आणि नाही सुद्धा सरकारने ऐकलं तर मग पाहू पुढची काय पाऊल तर अनेक जिल्ह्यातनं येत आहेत अनेक अनेक ना तुमच्या आपल्या बाजूच्या जिल्ह्यातनं सुद्धा अमरावतीमधनं आहे भंडाऱ्यामधनं आहे गोंदियामधनं आहे बाकी महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये आहेत कसं आहे की याची जेव्हा राज्य शासनाची महाराष्ट्राच्या स्तरावर उच्चस्तरीय चौकशी करेल तेव्हा तशा प्रकारचे किती बनावट कागदपत्र तयार करून किती शिक्षकांना नोकऱ्या लावल्या किती शिक्षकांना मागच्या तारखेमध्ये त्यांना जॉईन करून घेतलं एकच शिक्षक दोन दोन शाळेमध्ये त्याला नोकरी आहे तिथून दोन दोन शाळांचा तो, तो पगार घेतो आहे अल्पसंख्याकाच्या शाळेमध्ये सुद्धा अशाच प्रकारच्या अनेक तक्रारी आहे त्याच्यामुळे हे फार मोठं प्रकरण मी मागेच सांगितलं की व्यापमपेक्षा सुद्धा हे प्रकरण महाराष्ट्रातलं शिक्षक भरती हे मोठं प्रकरण आहे ठीक आहे थँक्यू पवार आपल्याला सर्वांना कल्पना आहे की राज्य शासन निर्णय घ्या घेण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे की जी शेतकऱ्यांना अतिवृष्टी झाली शेतकऱ्यांचं नुकसान गारपटीमुळे झालं किंवा अतिवृष्टीमुळे झालं तर तेव्हा जी तीन हेक्टरपर्यंतची मदत होती ती आता दोन हेक्टरपर्यंत करण्याचा निर्णय राज्य शासन घेताय असं कळत आहे शेतकरी अतिशय अडचणीत आहे गेल्या तीन चार वर्षापासनं शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही शेतकऱ्यांच्या धानाला भाव नाही कांद्याला भाव नाही अशा पद्धतीनं शेतकऱ्यांची परिस्थिती असताना त्यामध्ये आता तीन ऐवजी हेक्टर दोन हेक्टरपर्यंतच मदत देणार हे राज्य शासनाची अतिशय चुकीची भूमिका आहे त्याच्यामुळे या बाबतीत राज्य शासनाने विचार करायला पाहिजे राज्य शासनाने याच्या पहिलेसुद्धा आमचं सरकार महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू अशा सुद्धा आश्वासन दिले होते शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बाबतीत राज्य शासन एक शब्द सुद्धा बोलायला तयार है नाही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगत होते सात बारा कोरा करू सात बारा कोरा करू सात बारा कोरा करू आणि आता अजितदाच सांगतायत की एकतीस तारखेपर्यंत बँकेत पैसे भरा एकतीस तारखेपर्यंत बँकेत पैसे भरा एकतीस तारखेपर्यंत बँकेत पैसे भरा इकड़े मुख्यमंत्री बोलता है डेप्टी एक बोलता कर्जमाफी लाइन निर्णय क्या आप इंटीरियर के बारे में सोच रहे हैं पर डिजाइन फाइनल नहीं कर पा रहे होम इंटीरियर या ऑफिस इंटीरियर किसी भी डिजाइन आइडिया को रियलिटी में कैसे बदले आज हम ये जानेंगे इंडस्ट्री एक्सपर्ट्स से हमारी कंपनी जो है डिजाइन ब्यूरो उसमें इंटीरियर डिजाइनिंग रिनोवेशन और आर्किटेक्चरल डिजाइन लैंडस्केपिंग एंड रिनोवेशन फर्नीचर्स ये सारे जॉब्स हमारे यहाँ होते हैं और पिछले 20 साल से हम लोग इस फील्ड में हैं और इसमें दो से तीन कैटेगरी आप इसको डिवाइड कर सकते हैं जिसमें कि हम रेसिडेंशियल बोलते हैं कमर्शियल बोलते हैं और रिनोवेशन बोल सकते हैं बेसिकली क्लाइंट्स की नीड्स को अंडरस्टैंड करना सो नीड बेस एनालिसिस हमारे यहाँ होता है सो so, क्लाइंट्स के लिए हम लोग परफेक्ट इसलिए हो जाते हैं या हम उनके लिए uh, दोबारा या किसी क्लाइंट्स के लिए हम चौथी बार काम कर रहे हैं बिकॉज ऑफ देयर कॉन्फिडेंस विद अस कि वो हमारे ऊपर रिलाय करते हैं हम लोग अमित पहले से ही जानते थे तो उनको हमने बुला के उनको जो स्ट्रक्चरर है यहाँ पे ब्रिक्सवर चल रहा था तभी से उनको कांटेक्ट किया उन्हीं को जगह दिखाई उनको स्पेस डिजाइन करने के हिसाब से कांटेक्ट किया उन्होंने डिजाइन बना के दिया काफी अच्छा जो भी मिस उसमें जो भी चेंजेस थे उनको वर्कआउट किया हमने जो जब जब जो जो मटेरियल लेना था वो साथ में हमारे आए सिलेक्शन के लिए आए वो जो भी सारा सिलेक्शन उन्होंने काफी अच्छे से करवाया जो भी उसके बाद में जो एक्सपेक्ट था उससे ज़्यादा बेटर ऑफिस उन्होंने बनवाया बजट अगर आपका लिमिटेड है तो लिमिटेड बजट में भी आप एक अच्छा इंटीरियर कर सकते हैं ये हमारा विश्वास है और हमारे क्लाइंट्स के लिए हम वही दे रहे हैं और उसी से हमारा क्लाइंटल बड़ा है हर क्लाइंट की एक अलग स्टोरी होती है उनका एक अलग रिक्वायरमेंट्स होता है कई बार ये सारा मिस आउट हो जाता है हम अपने डिजाइनस उन पर लाते हैं वो नहीं होना चाहिए उनको क्या चाहिए वो हम डिलीवर कर सकते हैं बस वो उनके बारे में हमको समझना पड़ेगा तो हमारे इसमें हम एक ही बोलते हैं कि ड्रीम कम्स टू आप ड्रीम देख रहे हो हम उनको फुलफिल करेंगे वो हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है